मास्टर ब्लास्टर सचिन तेंडुलकर याने सर्वांनाच धक्का देणारा आर्थिक सल्ला दिलाय. टाटा समूहाच्या तनिष्क ही ज्वेलरी कंपनी आहे. तिच्या जाहिरातीत सचिन लोकांना म्हणतोय की तुमचे जुने सोने विक्री करून नवीन दागदागिने खरेदी करा. त्यामुळे देशाची अर्थव्यवस्था मजबूत होईल. सचिन तेंडुलकरने या जाहिरातीत एक महत्त्वाची गोष्ट नमूद केली आहे. त्याच्या मते भारत जवळपास सर्वच सोने हे परदेशातून आयात करतो. त्यामुळे देशाच्या गंगाजळीवर त्याचा परिणाम होतो. आपण जर आपले जुने सोने हस्तांतरित केले, एक्सचेंज केले, तर सोने आयात करण्याची गरज पडणार नाही. देश मजबूत स्थिती येईल. हा त्याचा संदेश केवळ क्रिकेट चाहत्यांसाठीच नाही, तर सोने खरेदी करणारे आणि अर्थतज्ज्ञांसाठी सुद्धा आहे. भारत दरवर्षी सोन्याची मोठी आयात करतो. त्यामुळे भारताची व्यापारी तूट वाढते. म्हणजे जितकी परदेशी गंगाजळी भारतात येते, त्यापेक्षा अधिक रुपये हे सोने खरेदीसाठी खर्च करावे लागतात. यामुळे भारतीय रुपया कमकुवत होत आहे, तर आयात करण्यात येणाऱ्या वस्तू महागल्या आहेत. भारतात सोने हे केवळ दागदागिने नाहीत, तर त्यासोबत भारतीयांचे भावनिक नाते जोडल्या गेले आहेत. वर्ल्ड गोल्ड काउन्सिलनुसार दोन हजार चोवीसमध्ये चीनने आठशे सत्तावन्न टन आणि भारताने आठशे तीन टन सोने जगभरातून खरेदी केले. जगभरातील सोन्याचे हे दोन सर्वात मोठे आयातदार आहेत. तर मॉर्गन स्टॅनलीनुसार जून दोन हजार पंचवीसपर्यंत भारतीय कुटुंबांकडे जवळपास चौतीस हजार सहाशे टन सोने होते. त्याची किंमत जवळपास तीनशे वीस लाख कोटी रुपये इतकी मोठी आहे. हा भारताच्या सकल उत्पादनाच्या जवळपास एकोणनव्वद टक्के आहे. भारतीय यापूर्वी केवळ सोने आणि मुदत ठेवीत गुंतवणुकीला प्राधान्य देत होते. महागाईला तोंड देण्यासाठी भारतीय नागरिक सोने खरेदी करत होते. पण गेल्या दहा वर्षात हे चित्र पालटले आहेत. सोने आणि चांदीच्या किमतीत गेल्या दहा वर्षात मोठी वाढ झाली आहे. महागाई वाढली आहे, तर लोक सोन्यापेक्षा शेअर बाजार, म्युच्युअल फंड्सकडे वळाले आहेत. अनेक जणांसाठी आता digital gold, gold E T F आणि इतर पर्याय समोर आले आहेत. दोन हजार पंचवीस या काळात शेअर आणि म्युच्युअल फंड्समध्ये भारतीयांचा वाटा पंधरा पूर्णांक दोन टक्के इतका.